हे बघा मित्रांनो, इकडं पाणीच पाणी झालेलं आहे सगळं आणि मला तिकडं हाका मारतात. हे बघा, सगळ्या नदी नाले एक झालेले आहेत. तुम्हाला म्हणलं होतं का नव्हतं मी तुम्हाला खाली गेल्यानंतर दाखवीन. इतकं झापूक झुपूक पाणी झालं की नाही, एकदम खतरनाक पाणी आणि सगळे खड्डेच भरलेत. हे बघा, इथं खड्डे, हे सगळं वाटाणे सगळं सगळं पाणीच झालं मित्रांनो. पाणी म्हणजे विचारूच नका, सगळ्या खड्ड्याने पाणीच. बघा हे खड्डं बघा, हे खड्ड्यातसुद्धा पाणी आहे. आता मला एक फोन आलेला आहे, फोन आलेला आहे तर मी कट करतो आणि इकडं वर जाऊन तुम्हाला अजून दाखवतो की हां. तर इकडं बघा तुम्ही, सगळीकडं खड्ड्याने नुसतं पाणीच पाणी झालेलं आहे. हा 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 हा, नुसतं पाणीच. इकडं बघा हे खड्डे, हे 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 झापूक झुपूक झापूक झुपूक नुसतं पाणीच झालं आहे खड्ड्याने. आता मी तुम्हाला वर जाऊन दाखवतो. आता मी वर चाललेलो आहे पळत. अरे बापरे, यो खड्डा कसला खड्डा भरला आहे का, फुल खड्डा भरला आहे. अरे बापरे, आता मी वर, ये बी खड्डा, अरे बापरे, इथं खड्डा भरलाय. आता पार वर त्या खड्डा जातो आणि वर खड्डे बघतो भरलेत का वरचे खड्डे, वर खड्डे भरलेले नाही. आणि इकडे बघा, इकडे नाहीत खड्डे भरलेले, इकडे खाली खड्डे भरलेत. इकडे दिसत असतील तुम्हाला उली उली भरलेले, सर्व खड्डे भरलेले आहेत. मला धाप लागली, लय बेकार पळत आले. तुम्हाला सगळ्यात मोठा खड्डा दाखवतो आणि खाली जाऊन फुल भरलाय तो, लय गज भरलेला खड्डा आहे, महाखड्डा म्हणायचं त्याला, असला गज भरलाय नाद खोळा. इकडं बघा, आता मी चाललोय आता चलत, इकडून असंच चलत जाऊन तुम्हाला ह्यो बघा कसला खड्डा आहे, आता म्हणायचं खतरनाक खड्डा, खतरनाक म्हणजे खतरनाक. आणि याच्या पुढचा पण खड्डा, ह्यो पण लई खतरनाक खड्डा आहे हा मित्रांनो, एकदम जबरदस्त खड्डा. आणि एकूण सगळं इतकं बेकार झालंय, लईच पाणी आलंय नदीला भरगम. ह्याच्यासारखं पाणी कधीच आलं नव्हतं आणि येणार पण नाही. लय बेकार पाणी आलंय बरं का मित्रांनो, घाबरायसारखं पाणी आलंय. आणि मी अजून तुम्हाला इकडं शेवट खड्डा मी आता दाखवलेला आहे. हा कसं काय खड्डा आहे, हा, पाणी लय आहे, पाणी पाणी म्हणजे विचारायचंच नाही. हे खड्डा तर इतकं भरला, इतकं म्हणजे फुल भरला, इतकं म्हणजे आम्ही फुल भरला म्हणतो एकदम. म्हणजे ह्या खड्ड्यातलं पाणी त्या खड्ड्यात वाहून गेले, तो खड्डा फुल भरला. आता बघा इथून मी पळत जाणार आहे इकडं, इकडं पळत म्हणजे असं आता बघा किती फास्ट आलं इकडं. अरे बापरे, इकडे पण पटांगण नाही रावलंय. इकडे बघितलंच नाही तुम्ही अजून. कसं आहे, कसं वातावरण आहे. हा हा हा, एकदम मस्त आभाळ पळत आहे. आणि मी तुम्हाला दाखवतोय, छत्री उघडून नाही दाखवू शकत कारण माझ्या हातात मोबाईल आहे. छत्री उघडून दाखवायची असली तर तुम्हाला 1 मिनटं थांबावं लागेल आणि 1 मिनटं थांबला तर तुम्हाला मी छत्री उघडून दाखवतो. एकच मिनटं थांबा, म्हणजे तुम्हाला मी हे छत्रीचं काढतो असं काड्या. हे पण काड्या निघाल्या. हा अशा आता निघल्या छत्रीच्या काड्या. आता ही बघा उघडली छत्री मी, मस्त कशी वाटते छत्री. हा अशा आता बघा उघडली छत्री, कशी वाटते तुम्हाला छत्री. आणि छत्रीत मी इकडून वार आहे त्यामुळं बापरे इकडं लय भीती वाटते. छत्री उघडून वारही नाही इकडे, त्यामुळं भीती वाटते. त्यामुळे मी इकडे छत्री करीत नाही, नाही तर उडून जाईन आपली छत्री वाऱ्यातच. आता मी बंद करतो छत्रीला. तर कशी वाटते, लय पाणी झालं मित्रांनो. आत्ता पाऊस बंद झाला एवढ्यात 5-10 मिनिट झालं, नाहीतर लय पाऊस होता, लय म्हणजे विचारू नका असला पाऊस होता डेंजरस. इकडून सगळं नदीला पाणी आलंय आणि लय पाणी आलंय, लय म्हणजे विचारूच नका. आणि त्यातली त्यात आज पोळा आहे, पोळ्याचं आम्ही बैल पण सजवलेत, पण ते तिकडं इथं हे तुम्हाला दिसत असेल बाबा, ही छत्रीचं टोक आहे, त्याच्या पुढं बैल आहे, गाय आहे ती तिकडे सजवलेत आम्ही, तिकडंच आहेत ते बैल. तर मी आता तिकडे खाली जाणार आहे, व्हिडिओ बनवायला इकडं आलतो, म्हणलं व्हिडिओ बनवावा एक. आणि आज सुट्टी होती, कसा वाटतो मी कठीण पण करणार आहे आता उद्या परवा दिवशी लईच वाढली कठीण, उद्याच्या शक्यतो कठीण करेन, मस्त कठीण करून असला भारी कट मारणार आहे एक नंबर.